समाधी शोधून काढली आणि पहिल्यांदा महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये शिवजयंती सुरू केली आणि शिवजयंतीचा पायंडा पाडला ते महात्मा क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले. आणि विद्येची देवता की ज्यांच्यामुळे स्त्रिया आणि दास्य, स्त्रिया आणि दासी, स्त्रिया आणि सगळे आमचे बहुजन समाज हा सगळा सन्मानाने जगायला लागला, त्या विद्येच्या देवता सावित्रीबाई फुले या महामानवांच्या आदर्श विचारांना, पवित्र स्मृतींना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. खरं तर आपण जिजाईच्या लेकी शिवकन्या स्वतःला म्हणतो आणि आपण सगळे मावळे म्हणतो. तमाम या शिवकन्यांना, या सावित्रीच्या लेकींना आणि ह्या माझ्या मावळ्यांना माझा जय जिजाऊ आणि जय शिवराय. अहो तुमचं आमचं नातं तरी काय, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. जरा मोठ्यानं म्हणा,
जय
तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय? परवाच शिवजयंती झाली आणि शिवजयंतीचा सगळा माहोल आपण तुम्ही आम्ही सगळा अनुभवला. मला वाटतं एकच दिवस राजेंची जयंती साजरी करतो, पण एक चैतन्यमय वातावरण तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण होतं. बरोबर आहे. माझ्या विषयाचा अर्थच तोच आहे की शिवाजी महाराजांची क्षमता ओळखली कुणी? जिजाईने. आणि माझाच मुलगा हे सगळं स्वराज्य निर्माण करतो हा दृढ विश्वास ज्या माऊलीनं आपल्या आपल्या लेकरावर टाकला ती म्हणजे आपली जिजाई आणि शिवबा. ही क्षमता, ही क्षमता आम्हाला ओळखता आली पाहिजे. आणि म्हणून आजच्या विषयाला सुरुवात करण्याच्या अगोदर आपण कालचा आपण थोडासा आढावा घेऊया की या एन ई पी दोन हजार वीस, मला वाटतं गेले पाच वर्ष झाला हा शब्द आपण ऐकतोय, बरोबर आहे? पाच वर्ष झालं आपण शब्द ऐकतोय. खरंच एन ई पी धोरण दोन हजार वीस सुरू झालंय का सुरू व्हायचं? कोणी सांगा एखादा. हा, पाठीमागे सांगा, एन ई पी दोन हजार वीस सुरू झालंय का सुरू व्हायचं?
व्हायचं अजून.
सर म्हणाले सुरू व्हायचं. हा, तुम्हाला काय वाटतंय, सुरू झालंय का सुरू व्हायचं? हा वर्ग सुरू झालंय म्हणतोय, म्हणून अर्थात त्यांनी झालंय म्हणलं की आपण त्याला नाही म्हणायचं. हा? मग छापा काटा सर करूया काय? काय वाटतंय?
टॉस करूया, टॉस टॉस करूया.
हा, झालं आहे असं ज्यांना वाटतं तर का झालंय, कशावर ठरवलं, कशावर ठरवलं एन ई पी धोरण दोन हजार वीस सुरू झालंय? तर राज्य अभ्यासक आहेत आणि